लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महायुती सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केलेली असून त्यासाठीची अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या महिलांना महिन्याला 1500 रुपयांची आर्थिक मदत मिळणार आहे. या योजनेच्या लाभाचा फॉर्म भरण्यासाठी नाशिकमधील महिलांची सेतू कार्यालय, आपले सरकार सेवा केंद्र तसेच CSC centre यासह इतर तहसील कार्यालयात मोठी गर्दी होतीये. मात्र आता योजनेसाठी घरबसल्या अर्ज दाखल करता येणार आहे. फक्त 5 मिनिटात नारी शक्ती दूत या ॲपमधून आता हा अर्ज भरता येणार आहे. अर्ज भरण्यासाठी मोबाईलमध्ये नारी शक्ती ॲप डाउनलोड केल्यानंतर सर्वात आधी मोबाईल नंबरच्या आधारावर लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर महिलेची प्रोफाईल बनवण्याबाबत विचारले जाते. प्रोफाईल बनवताना सर्वात आधी महिलेचे नाव, email ID, mobile number, जिल्हा, तालुका, नारी शक्तीचा प्रकार अशी माहिती भरावी लागते. यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. विवाहित, अविवाहित, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक असे प्रकार आहेत. महिला जर गृहिणी असेल तर गृहिणी किंवा सामान्य महिला यापैकी कोणताही पर्याय निवडा. या ॲपवर पहिल्याच पेजवर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असा पर्याय देण्यात आलेला आहे. त्यावर क्लिक केल्यास अर्ज ओपन होतो. यानंतर सर्व डिटेल्स भरावयाचे आहे. या अर्जात आधीपेक्षा आता काही बदल करण्यात आलेले आहेत. याआधी अर्ज भरला असेल आणि नंबर जनरेट झाला असेल तर पुन्हा अर्ज भरण्याची अजिबात आवश्यकता नाही. आपली योजना यशस्वीपणे रजिस्टर झालेली आहे. जे नव्यानं अर्ज करत आहेत त्यांनाच हा अर्ज भरावयाचा आहे. याआधी भरलेल्यांनी अर्ज भरायची गरज नाही. तर यासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे कोणती त्यावर देखील एक नजर टाकूयात. आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर महिलेचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला. महिलेचा जन्म परराज्यातील असल्यास पतीचा जन्म दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, पिवळे केशरी रेशन कार्ड, अर्जदाराचे हमीपत्र, बँक पासबुक, आधार लिंक असलेलं असावं, अर्जदाराचा फोटो असणं आवश्यक आहे. Bureau report, Nashik news, Nashik.